होट बापा, जेव्हा केव्हा काम राहते ना, सकाळी लवकर उठीन म्हटलं तर होतच नाही उठणार. आता आज तरी लवकर उठीन बा म्हटली होती. ललिताच्या घरी श्राद्ध आहे तर तिथं स्वयंपाक करायला जावंच लागेल. आपले पटपट कामं गिमं आटपेन म्हणत होती आणि जाईन म्हणत होती, तर उठलीच नाही. असाच होते, त्या दिवशी लवकर उठीन म्हणावं ना त्याच दिवशी गाढ झोप लागते, उठूसच नाही वाटत. बाकीचे तर लोक बरेच आहेत आमच्या घरचे, हं? मी झोपून राहिली की नाही तर झोपूनच राहतील, पण उठणार नाही. आजच बघा ना, सहा वाजले झोपून उठायला मला, सगळे झोपले होते पण कोणी नाही उठले. का ललिता एकदम भूतासारखी समोर येऊन उभी राहिली हं? आता तुझ्या अंगावर सगळा कचरा झाडली असती मी. बापा ताई, लक्ष नव्हते का तुमचे? नाही ना, आता खाल मानेनं झाडत होती मी, माझी कशी लक्ष राहील समोर? हां जाऊ द्या ना, आला असता आला तर आला असता कचरा, का होते? काय म्हणली असती शांताताईनं माझ्या अंगावर कचरा झाडला म्हणून मग? नाही नाही ताई, कशाला म्हणेन, आता जाणून थोडी ना झाडणार, माझीच गलती आहे ना, मीच समोर येऊन उभी राहिली तर. झाले का कामं? कुठं हो बापा ललिता, उठते म्हटली लवकर तर उठलीच नाही बापा. सकाळी पाऊस आला तर लाईटच गेली होती ना, हं? तर म्हटली आता थोड्या वेळ झोपते तर झोपूनच राहिली. हो बापा, पाऊसही आला. मी तर मोठ्या तडबडीनं उठली, काड्या बिड्या सगळ्या बाहेरच होत्या, सगळ्या काड्या आतमध्ये आणून ठेवली तरी थोड्याशा नरमच झाल्या. आता वाटतही नव्हता पाऊस येईल म्हणून, किती ऊन तापली ना रात्री, किती गरमी होत होती. नाही तर का, खूप गरमी होत होती. लाईट जायच्या आधी ना पाऊस आला तर माहीतच नाही, जेव्हा लाईट गेली तेव्हा मग जाग आली, फॅन बिन बंद झाले तर. आणि मग घुळघुळ घुळघुळ आवाजही येत होता. हो ना, चार वाजले असतील हं, तेव्हा लाईट गेली होती तर. हो चारच वाजले होते. मग ह्या चिक्कूच्या बाबांनाही उठवली, म्हटली पटापट नेऊ लागा बाबा, नाही तर कशावर स्वयंपाक होईल आज. हा, आता ऊन निघाली ना, बाहेर टाकून देशील. हो काढली बाहेरही, पण आता का माहीत बापा पेटतात की नाही पेटत तर, नाही तर धुंगा धुंगा होईल सारा. मग झोपलीच नाही बापा, मग मी कामं बिमं केली. आता सगळे कामं बिमं झाले, पाणी वगैरे भरून झाला, झाड झूड सगळे झाले. आता म्हटली बायांना सांगून देते स्वयंपाकासाठी. हो तर म्हणूनच मी लवकर उठीन म्हणत होती, तर पाय आज हं, आज उशीरच झाला बाबा उठायला. अं, या ना आता पटपट करा आणि या. हो हो, आता झाडझूड बिडझूड झाली, आता पटकन आंघोळ करते ना स्वयंपाक मांडते, येते मग लवकर. अं, ताई ते लाटणा पारीस घेऊन या, आले आल तर. हो आणीन आणीन.
अरे शांता कुठं गेली? गॅसवर का मांडली? सगळं उतू गेला ना.
हे देवा, दूध मांडली होती, अरे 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 अरे, सगळा उतू गेला का का तर माहित नाही. अजी बंद करा बंद करा, गॅस बंद करा. <laughs> असा होते घाई घुईच्या कामा, ठेवला असतील तिकडे गॅसवर दूध गरम करायला आणि आल्या ताई इकडे झाडत झाडत. <laughs> त्यांच्यावर कशाला हसते तर माहीत नाही मी. हं? माझ्या हाताने इथं असे दोन तीन गंज जडले आहेत, कधी दुधाचे तर कधी चहाचे तर कधी भाताचे. माझ्याकडून का अशा चुका तर सगळ्या बायांकडून होतच असतील. सांगा मग कमेंट्समध्ये, कोणाच्या इथं भात जडला का, कोणाच्या इथं भाजी जडली का, हं? कोणाच्या इथं दूध ठेवला गॅसवर आणि दुधाच्या गंजच जडला. चल बापा, अजून घरं सांगायचे आहेत स्वयंपाकासाठी, पटापटा सांगून देते. तर या तुम्ही पण, सगळ्यांना निमंत्रण आहे हां श्राद्धाच्या जेवण करायसाठी. तर बघा पुढील व्हिडिओ.
हो नारायणचे बाबा, हो ऐकता का?
काय झालं? कामात होतो तर दिसत नाही का तुला? सगळं आता माझा हिशोब गडबड केली.
बापा हिशोबच करत राहा नुसते दुकानात बसून. अजून सांगून नाही गेली असती तर तसंही म्हटले असते, हं जाते तर सांगून नाही जात. तो पण बोंब म्हटली वावरात जात आहे.
अरे पाय सांगायचं राहिला. अं, हे का नाव आहे बाबा, ललिता बाबूरावच्या कडली, बाबूरावच्या कडली सून ते ललिता ते आली होती ना.
का म्हणत होती तर?
श्राद्ध आहे म्हणे, तर स्वयंपाक करायला येतील काकू म्हणे. तुला आवाज दिला तर कुठं गेली होती तू? होती नाही ना घरी?
ललिता होती का आवाज देत होती तर? संडासकडे गेलो होतो तेव्हा मी. अहो नुसते मा बंदर येतात, भेंड्या होत्या धुऱ्याला तर आणते म्हटली तोडून.
तर त्यांच्या घरी जात नाही का बोलवायला आली तर?
आतापासून जाऊन का करीन तर जाईन मग आरामात. आता पटकन जाऊन येतो वावरातून, मग जाईन.
स्वयंपाक झाल्यावर जाशील का मग? जे घरी मग तसेच येतील ना? हं?
जमला का पोराचं लग्न जमला? हां तुझ्या घरी येतील म्हणतात.
जमेल नाही तर का? आता लग्नच करायचं आहे तर जमेल. तर मागच्या वर्षी नाही जमला तर का याही वर्षी नाही जमणार का?
हो असा जमते, हातावर हात धरून बसता दुकानात, उठला सुटला दुकान, उठला सुटला दुकान. जावं लागते म्हटलं बाहेर. हं कोणत्या गावी पोरी आहेत, कुठं आहेत, का आहेत, हं पाहावं लागते. असं बसून राहावं नाही लागत. जुळते मग लग्न बसून राहिल्याने. पोरगाही तसाच ना बापाही तसाच. असे नाही म्हणत का चल बापा हं, जातो रिश्तेदारीमध्ये पोरीचे पते घेतो. हं. कोणत्याही कामाच्या मागे लागावं लागते तेव्हा होते तो काम सक्सेस. असे हातावर हात धरून बसून होत नाही. तुम्ही म्हणाल माझ्या दुकानही नाही गेल्या पाहिजे आणि पोरीचेही पते आल्या पाहिजेत, असा कुठं होते का? पैरकी जोडणे चालू होऊन गेला, तुम्ही इथं बसल्यात.
एवढा बोलून राहिली मला तर तुलाच चिंता आहे का पोराच्या लग्नाची? हा मला काहीच नाही वाटत. आता सगळीकडे विचारपूस करणे सुरूच आहे.
अहो विचारपूस केल्याने नाही होत. जा तुम्ही, हं, दोन दिवस दुकान बंद ठेवा आणि जा.
पागल झाली का का बाबा? कुठं जा म्हणते तर माहित नाही. असं बेवारसच जाऊ का कुठं?
अहो बेवारस नाही म्हणत आहे. हं? तुमचे मावस भाऊ आहेत, तुमचे आतभाऊ आहेत, जा ना थोडं त्यांच्याकडे. त्यांच्या गावात वगैरे असतील तर दाखवतील एक दोन मुली. असा बसल्याने नाही होत.
ठीक आहे बाबा, उद्या जातो झाला. मग हा दुकान सांभाळशील तू?
हो सांभाळीन सांभाळीन, घरी राहत नाही तर का मी दुकानामध्ये बसतच नाही का?
मंजुळा तो थैला राहू दे, आता वावरात नको जाऊ. जा पहिले स्वयंपाकाला जा, मग वाटल्यास नंतर जाशील वावरामध्ये.
हो आत्ता एका तासात जाऊन येते.
नाही ऐकशील काहीच कर, मग म्हणशील नको मला. हा तुझ्या घरी कार्यक्रम होईल ना, नाही येतील बाया तर मग मला नको म्हणशील.
अहो तुम्हाला कशाला म्हणेन तुम्ही? आणि का मी नाही जात म्हटली का? हं? आत्ता येते पटकन. चांगल्या दोन तीन किलो भेंड्या निघतील. हं? नाही जाईन तर बंदर पूर्ण खाऊन ठेवतील. महेश, ए महेश,
काय झालं आई?
कुठं चालला म्हणलं?
अ, कामावर जातो.
डब्बा गिब्बा नेत नाही का?
अ, नाही नाही, डब्बा नाही नेत, लवकर येईन.
न कावेरी नाही दिसून राहिली ना, कुठे गेली?
ते तिच्या भावाच्या घरी गेली ना, श्राद्ध आहे तर.
हां, म्हणूनच आली होती का ललिता मग अशी?
हो हो.
जेवला का? जेवण झालं तुझं?
हो आई, जेवलो ना. तू जेवून घे ना आई, कुठे गेली होती तू?
वाडीतच तर होतो का, कारल्या पायात होतो. जेवलास तर आवाजही तर नाही दिलास ना.
मला वाटलं आता तू घरी नसशील.
पांडूही गेला का?
हो हो, आपल्या मम्मी बरोबर गेला पांडू पण. ठीक आहे आई, मी जातो, अं, लवकर यायचं आहे मला.
हो जा जा. चल आता सगळे याचे तर जेवणा झाले, मी जेवण करून घेतो. माझ्या पोरांना तरी आवाज नाही दिला ना मला. हां, त्याला वाटलं असेल कुठे गेली आई. चल जेवण करतो आता.
मम्मी, मी चिलू का लसण?
हो, भलताच छिलता येते तुला. नकात घुसली घिसली की नाही लसण तर मग बोंबल्या मारशील.
हट मम्मी, मग का करू तुम्ही? चिकू दादा पण नाही आहे, कोणासोबत खेळू?
जा ना तिकडे समोर टीव्ही पाहशील जा. मामाजीला टीव्ही लावून द्या म्हणा. तुला आधीच म्हटली नको येऊ म्हणून, हा आजीसोबत घरी राहा म्हणून, तू ऐकत नाही ना. येते तिथं मागे मागे. आता कावेरी ताई आपल्या आईच्या मागे मागे नाही येईल पोरगा तर कोणाच्या मागे मागे जाईल? पण वहिनी हा संसी बसत नाही ना, हं? एका ठिकाणी बसीन असं नाही. आता लसणात छिल्लू लागतो म्हणते, मग याचे नख दुखतील नाही का लसण छिलेल तर? त्याला छिलता तरी येते का? जा बापू जा, म समोर मामाजी आहेत तिकडे टीव्ही चालू करून मागशील जा.
हो जातो मी.
कावेरी ताई गंगू मावशीला चला काऊन नाही म्हणल्या? मी आली तर घरी नव्हत्या बापा आत्या, कुठं गेल्या होत्या तर माहीत नाही, मलाही माहीत नव्हता. असं का सांगितलं नाही का तुम्ही? सांगते तरी घरी नव्हत्या म्हणून. आणि वहिनी ते वांगे काऊन भावना तसे आणला? हं? वांगे चांगले नाही दिसत बापा, हं ताजे नाही आहेत वांगे. आता का सांगू, चांगले आणायला म्हटली तर ते वांगे तसे आणला, हं? डागलेजले आहेत नाही का, आणि कसे ताजे नाही आहेत, हं? एक दोन दिवसाचे असतील आधीचे. हो ना, आणि टमाटरही ते नागपुरी टमाटर आणला. हं, आता आणला तर का करू, अजून म्हटली असती तर म्हणाले असते तूच जा, मी नाही आणत याच्यानंतर असे तसे. मग माणसांचा कसा आहे म्हणून मग काही बोलली नाही बापा. एवढ्या लसणा होतील नाही का फोडून ठेवली होतील ना, एवढ्या साऱ्या लागतील का अर्ध्या छिलून? ह्या तर घरच्याच लसणं आहेत ना. हो घरीच होत्या ना लसणं, नाही बोलवली. किती महाग आहे बापा लसण, साडेतीनशे रुपये किलो आहे ठोकमध्ये, असं तर शंभर रुपये पाव आहे. हो ना वहिनी, खूपच महाग आहे. यावर्षी लावीन मी दोन वाफे, द्याल बरं बियाची लसण? हो देईन देईन. वहिनी या काळ्या इथं मधातच ठेवल्या ना, हं? मग चुली वगैरे कुठं पेटवून होतील तर? ठेवतो ना बाजूला ठेवतो, आता वाढल्या पाहिजेत म्हणून ठेवली. हं, आज सकाळी सकाळी किती चार वाजे पाऊस नाही आला का? एक सिरवा गेला बापा ह्या काळ्यांवरती, नरम झाला थोडासा, तर म्हणलं आता इथं ऊन आहे तर ठेवते. आता ह्या काड्या पेटतात की स्वयंपाक करणाऱ्यांना धुवाच होते तर माहीत नाही बापा.
हां पेटतपर्यंत आहेत. एक वेळा पेटल्या काड्या की मग नाही होत धुवा. नाही अशा चांगल्या वाढल्या होत्या. काल काही मोसमही नव्हता तरी बापा अचानक पाऊस आला. ते लाईट गेली म्हणून मला जाग आली, नाही तर झोपलीच होती मस्त मी. तशीच पटकन तुमच्या भावांना उठवली आणि काड्या नेला आतमध्ये पटपट. मी म्हणलं आता आधी अद्रक लसूण छिलून घेऊ, हं मग तुम्ही कणिक भिजवून टाकाल. हो आता एकही तर बाया यायच्याच आहेत. हो आता सांगितले बापा लवकर याल म्हणून, पण घरचे कामं केल्याशिवाय येतात का बापा? ललिता मधातच काड्या ठेवली ना रचून. हां कुठून येऊन आम्ही? आहे तरी जागा साईडमधून, पण इथं ठेवली काड्या ना चुली कुठं पेटवशील? उचलते ना ताई, उचलते. कावेरी कधी आली? काल आली का कावेरी? नाही नाही वहिनी, काल वगैरे नाही आली, बस आत्ता अर्धा तास झाला आली तर. बापा भावाच्या घरी काल यायला पाहिजे ना, हं, वेळेवर येते. हां आता गावीच आहे ना, बाहेर गावी राहिली असती तर कालच आली असती. झाल्या का लसणं छिलून? हो झाल्या, थोड्याशा थोड्याशा आहेत. ललिता ताई कणिक झाली का भिजवून? नाही झाली असेल तर मी भिजवते. हो भिजव ना, नाही झाली भिजवून आतमध्येच भिजव. इकडे आता चुली पिली पेटवा लागतील. हो हो आतमध्येच भिजवते. किती पायला भिजवायचे आहेत? सहा पायला भिजवून घेऊ म्हणतो. होईल नाही का शांताताई? आता मी का सांगू बाबा, तू दरवर्षी श्राद्ध करते, तुला माहीत कितीच्या पोळ्या लागतात, किती पायल्याचा भात लागते. हो मागच्या वर्षी सहा पायल्याच्या पोळ्या बनवली होती, बरोबर झाल्या होत्या. आणि पाच पायल्याचा भात बनवली होती, मग नंतर दोन पायल्याचा बनवा लागला होता, तसं सात पायल्याच्या. तर यावर्षी मी का म्हणतो सहा पायल्याचा भात आणि सहा पायल्याच्या पोळ्या. हं मग नंतर बनवता येते कमी वगैरे गेला तर भात. हो ठीक आहे ना. आणि ललिता मागच्या वर्षी खीर कमी गेली होती, हं आता यावर्षी थोडी जास्त बनवशील बाबा. आम्हीच बनवतो स्वयंपाक ना, मग आम्हालाच नाही मिळत खीर. हो हो यावर्षी अडीच पावाची बनवते ना, मागच्या वर्षी दोन पावाची बनवली होती, हं तर कमी गेली होती. तुम्हीच तर बनवले होते, मस्त छान बनली होती. एकच लिटर दूध मागत होते तुमच्या इथले भाऊ खीरसाठी. मी म्हटली एका लिटरमध्ये होते का, दोन लिटर घेऊन जा, हं दूध चांगला जास्त राहिला तर बरं होते. असं का एकच लिटर मागत होते का? मी काही सांगितले नाही बापा त्यांना, एक लिटर आणा की दोन लिटर आणा. मी म्हटले जाऊन आणा दूध. बरं झाला दोन लिटर दिले तर, असं अर्धा लिटर नाही तरी म्हटलं तर चहाच होतच होते. आणि खिरेला लागेलच दीड लिटर, नाही तर का? ठेवली का डाळ वगैरे शिजवायला? हां आई आता कोणीच नाही आले होते तर म्हणलं अद्रक लसूण छिलतो. ताई मी का म्हणतो गॅसवरच कुकर लावून टाकू डाळीचा. हो डाळ गॅसवरच शिजवा लागेल. इकडे चुलीवर भात, कढी, खीर, भाजी पोळ्या होतील. चला डाळ वगैरे देते, कुकर गिकर लावा लागेल. आणि मी ह्या काड्या बाजूला ठेवून देते. मोठी बाई कुंता गेली का स्वयंपाक करायला गेली का? हो ना गंगा, स्वयंपाक करायला गेली, ललिताच्या घरी बोलवायला आली होती तर शांता आली, दोघे बहिणी गेल्या मग सोबतच. काहून काही काम होता का कुंता बरोबर? हां काही काम म्हणजे भाजीसाठी आली होती. कोणासाठी भाजी? पांडूसाठी नेते का का? नाही नाही, मी आपल्यासाठीच भाजी नेतो म्हणत होती. पाहता तुझ्या जेवण व्हायचंच आहे का? हो ते वाडीमध्ये घुसली तर ते काढले बिडले निघाले तर तोडली.
काहून कशाची भाजी बनवलं तर कावेरी ना? का माहीत बापा कशाची भाजी बनवलं तर जेवण करायला गेली तर भाजीच नाही गंजामध्ये. हां, रात्रीची भाजी दिसली कटोरीमध्ये, आता खाईन म्हटली तर तेही खराब झाली आहे. बापा बापा, ती भाजी बनवलं तर या कावेरी ना. हं, आता भावाच्या घरी जायचा होता स्वयंपाकाला, एकच जेवणाचा स्वयंपाक केला नसेल. आता रात्रीची होती भाजी तर कमी की बनवलं नसेल. मग आता ते भाजी आपण खायला पाहिजे ना. हं? आता इतक्या वाजेपर्यंत भाजी रात्रीची चांगली राहते का, खराब नाही होत का? आता म्हणीन की नाही तर झगडा होईल मग. पण हा बरोबर आहे का त्या कावेरीचा? हं? का बरोबर आहे का? सासू जेवण करायचीच आहे ना, भाजी पूर्ण संपवून टाकलं ना, रात्रीची भाजी तुझ्यासाठी ठेवलं ना तर. मोठी बाई मोठी तोंड्यार आहे, का करता म्हणाल गिनाल नको बाबा. एक तर विचार केला होतो का नाही जावा मागावासाठी म्हणून भाजी काही कुचला काचला बनवून टाका ना खावा म्हणून. नाही हो, चांगलं झालं आली तर. महेशला सांगायला पाहिजेत होता, हं? पाय म्हणायला पाहिजेत होता तुझ्या बायकोची करामत. महेश होता तेव्हा नाही का मी पाहिलंच नाही गंज खोलून. गंगा बोलशील ना, बोलशील महेश जवळ सांगशील म्हणा भाजी नाही ठेवलं म्हणा, नाही रात्रीची भाजी होती म्हणा. आ, का सांगू आता, जाऊ द्या. मग काही अर्थ आहे का हे श्राद्ध करून? हं? आता जिवंत आहेस तू तर चांगली भाजी गिजी दिल्या पाहिजे, हं? ठेवल्या पाहिजे. मेल्यावर करतील श्राद्ध, मार लोकायला बोलवतील आणि जेवण देतील, मग काही अर्थ आहे? तुम्ही पाहिला ना बापा मोठी बाई, माझी सासू कशी होती तर. हं? पहिले माझ्या सासूला जेवण द्यावा लागत होता, त्याच्यानंतर आम्ही जेवण करत होता. एखाद्या दिवशी जर आम्ही जेवण केला ना आधी, बापा महेशचे बाबा महेशचे बाबा एवढे बोलत होते मला काही सांगा नको. असं थरथरा थरथरा अंग कापत होता आमच्या इथल्या बुड्डीच्या मारायनं. आता तसे तर आम्ही आहोही नाही कडक. नाही तर या कावेरीसारख्या सुनाला ना तशीच सासू पाहिजे चांगले कडक. तिला समजलं असतं हं? अटन्नीचा भाव. आता आम्ही बुडगा माणूस कितीक दिवस राहणार आहोत? हं? राहून तर चार वर्ष का पाच वर्ष का दहा वर्ष. मग जो घरी बनवतात जो खातात तो द्यायला पाहिजे ना. तेवढ्यानं बरं आहे बाबा. माझ्या घरी कोणता देते घेते म्हणा, काही असा मला लपवून खात वगैरे नाही. माझी नाती नाही देते सगळ्याच. नाही नाही, हा पांडू ना पांडू देते, हं? आजीला देतो आजीला देतो म्हणते आणि आणून देते. <clears throat> त्याचा बाप काही बाजारातला आणते ना खाजा गिजा तर आणून देते हा पांडू. पण हे माझी सूनच का नाही मोठी खराब आहे, त्याला ना असे नजरेनं इशारा करते. हो घरी आतच किती जीव हं का ते दोघे जण ना एक नातू ना तू. आता काही आणला तर द्यायला पाहिजे ना. हं? आता का सांगू बाय मोठी बाई, का सांगू आता, माझ्या नशिबातच आहे तशी सून. नको रडू गंगा, नको रडू. एक काम कर, आमच्या घरीच जेव. हं? भाजी नेण्यापेक्षा भात भाजी आहे, जेव आमच्या घरी. नाही मोठी बाई आहे, भात आहे, भाजीच लागते. काहून जेवत नाही का आमच्या घरी? हं? जेव ना, चल. आणि काढतो त्या महेशची काढतो चांगली मी. नको नको मोठी बाई नको. महेशला म्हणाल ना तर मग आपल्या बायकोला म्हणाल, हं, मग हे कावेरी म्हणेल, हे सांगत गेली म्हणेल तिकडे म्हणेल.
म्हणू दे ना, कशाला घाबरते? हं, काही म्हणलं का सांग मला, येतो मग मी. तू तिच्यासमोर कमजोर पडते ना, म्हणून ते तुझ्या डोक्यावर नाचते. का करू तर मोठी बाई, हं? का करू आता, ते आहेच तसे तर का करू, तिच्या बरोबरीची हो का? आता तिच्या बरोबरीला येईल ना मी तर दोन दिवस घर नाही टिकणार. हं? एका घरी घरात दोन हांड्या होतील. पोराच्या जीवाकडे पाहतो मी. तर आता का बुडगी झालीस का ख लुकलुकी? हं? करता येते ना तुला स्वयंपाक पाणी सगळा? हं? हो, पण मग बुडगी झाल्यावर तर त्याच्यात मध्येच जावं लागेल ना, आणि तो विचार करतो मी. मला नाही बनेल तर कोण करणार आहेत माझ्या? हं? तेच करतील ना. नंतरची नंतर बापा. हं? तुझ्यासारखी राहिली असती का नाही माझी हालत, मी नाही राहिली असते. बाई तुझ्या अलग बनव, मी आपला एकटीचा अलग बनवतो, खातो राहतो. नाही नाही मोठी बाई, केलो मी तसा विचार केली म्हणा, पण म्हणला आता दोन दिवस चांगले हातपाय आहेत हं तर करीन, आणि मग उद्या हातपाय वेंगल्यावर हं कोण करतील तेच करतील. मग अजून म्हणाल म्हणले का पाय हं कशी टणटणी होती तर वेगळा स्वयंपाक केला ना, आता करायला का झाला, हा विचार करते माणूस. नाही हो बापा, मोठी विचारी आहेस तुझी गंगा, तुला ना सुखच नाही. हं? सासू होती तर सासूच्या दबावात होतीस, हं मग थोडीशी राज आली चांगली, आता सून आली तर सुनाच्या दबावामध्ये. हां का करू आता, माझे नशीबच म्हणावं लागतील. हं, चल चल जेवण कर. शांतताई काडी लावा ना तिथं, हं? काडी लावा ना, वीज तो नाही पेटून राहिला. नाही नाही बरोबर आहे, मग कसं लागते ना आता पाणी की टाकून व्हायचं आहे भाजीमध्ये, पातळ गंज आहे नुसता, हं बुड्या लागते फोडी ना आता तेलामध्ये चांगल्या ह्या मसाल्यामध्ये चेमल्या पाहिजेत. हं पटकन पाणी टाकून दिला तर मग शिजत नाही त्या फोडी वांग्याच्या. हो बापा, यानं वांगे ना चांगले आणला नाही. नाही नाही ललिता, वांगे तर चांगलेच आहेत. हं? अशी कडव्यान सेंट वगैरे आली नाही, तसे दिसत होते, पण गोड वांगे असतील. असं का म्हणत होते बापा, दुकानदार म्हणत होता का गोड वांगे आहेत नेऊन तपाय, असा तसा लावला म्हणे, म्हणून आणलो म्हणत. हो ना, नाही तर फोडणी टाकला का कशी ते अशी वेगळीच वास येते कडव्यांसारखी नाही का. आता हा नुसता पाणी पाणी येत आहे ना, त्याच्यामुळे ते तसे वांगे टाकले, पण खायला टेस्टी असेल म्हणतो मी तर वांगा. आता भाजी कशी बनते तर माहीत नाही बाबा, तिकडे पर्यंत आली तरी समोर सेंट आली भाजीची. आली का भाजीची सेंट? हं, मला तर एकही सेंट नाही आली इथं हा होता. नाही ते जवळ राहणाऱ्यांना नाही येत. एक चूल पेटवा लागेल का भातासाठी? हं, भाजी आता हे कमी कमी विस्तव होईल म्हणतात तर वेळच लागेल. हां होते ना, गरम गरम भात झाला म्हणजे झाला. का किती कसा बनवायचा आहे इथंच होते, आता घाई नको करू बाबा. आणि ह्या मंजुळा काकूला बोलवली नाही का? आली नाही ना? बोलवली बाबा, हं, त्या काकाजीजवळ सांगितली होती, काकूंना आवाज मारली तर काही बोलल्या नाही होत्या की नाही तर माहीत नाही घरी. सांगितली काकाजीजवळ, आता नाही आल्या तर आता का दहा वेळ बोलवायला जाऊ? ते बंद केली का गॅस? हं? शिजला असेल ना वरण? हं? चार शिट्या झाल्या. हां कमी गॅसवर केली आहे, थोडा वेळ होऊ देते पाच मिनिट, मग बंद करते.
आणि ते खिरेचे तांदूळ त्या शिट्या किती आल्या? त्या दोनच आल्या. चांगले येऊ दे पाच सहा शिट्या, मग उतरवून टाकशील. हो हो. दुर्गाताई, सूर्यकांताताई गेली घरी तर पक्कीच लटकली ना, हं? आलीच नाही बाबा. हो आता तिचा पोरगा आला होता बोलवायला, कोणतरी गिराईक आले म्हणे तर गेली. आता का माहीत आता गिराईक बसले असतील तर कसे कसे येईल. हो ना, नाही तर लवकर आल्या वगैरे ताई, आम्ही आला ना मग आमच्या मागे मागेच आल्या वगैरे. कोणतं हे सूर्यकांत आलीच नाही का? नाही ना बापा, गेल्या घरी तर याच्याच आहेत. हो मी कुकरसाठी गेली होती तर ते गिराईक आले होते त्यांच्या घरी, ब्लाऊजचे मापं गिपं घेत होते. हो आता वेळेवरच आले गिराईक तर तेही का करतील. हो काल सांगितली होती मी सूर्यकांताला, मी म्हणलं उद्या लवकर येशील, हं काही अर्जंट ब्लाऊज वगैरे असतील तर आजच शिवून टाक म्हणले होते, तर आले गेले लवकर, पण आता गिराईक आले. हं? हो धंद्यावाल्यांचा तसंच राहते. आम्ही आ बाबा खाली पिली, बाबा खाली पिली म्हणते हं, नाही तर मार याच्या त्याच्या घरी बसतच असतील. ललिता ताई पालो द्या ना, एक फडका द्या ना पोळ्या शेकायला. हं, मगाशीच मागितली. अ पाय बाबा, हं फडका मागितली ना मी दुसराच काम करायला बसली, तिकडे गेली ना. कशाने शेकत आहे तर मग अशीच पलट बताव बापा. हो आणतो आणतो. दुर्गाताई पातळ होतेत ना चांगल्या पोळ्या? हं? पोळ्या वगैरे चांगल्या आहेत. हो चांगल्या बनवा, जाडजूड नको बनवा. आणि दुर्गा तू पण चांगल्या पोळ्या शेक. हो इथं एक डब्बा आणून द्याल जर्मनच्या ठेवायसाठी. हो हो आणून देते. कावेरी ताई भज्यामध्ये नमक तिखट बरोबर आहे का? आता मी खाऊन नाही बघितले बाबा, हं? नैवेद्यासाठी नाही काढीन ना, आधीच खाऊन पाहिन का? का होते तर दोन तीन वेगळे ठेवून द्या नैवेद्याचे आणि एखादं खाऊन बघा. हं? मीठ गीट कमी असेल तर मग फालतूमध्ये पहा, खाल्ली असती तर मग म्हणले असते तुम्ही, पहा माझी ननद हं पहिलेच खाऊन राहिली गरम गरम. हा कावेरी ताई असं कधी म्हणले हो का मी? हं? <laughs> नाही नाही मजाक करत आहे. प्लेट आणा ना तर वहिनी, हं उपारासाठी तिकडे घेऊन घ्या, मग पाहते कसं झाला म्हणून. हो आणते आणते. ललिता ताई असे डोळे फुटून गेले बाबा, हं मग खूप धुंगा. हो बापा कोणता आता का करू, हं? पाऊसच आला ना रात्री, नाही तर अशा वाढल्या खनखन्या काड्या होत्या. हो ना असा धुंगा असा धुंगा बाबा. हो ललिता, हं? बिना मारल्याचा रड येऊन राहिला, असे ना डोळे लाल लाल झाले माणसाचे. अं, आता काही नाही होत शांतताई, आता झाले तर का करता. नाही पण ह्या पाणी पावसाला ना ते शेगडी असली तर बरा होते. हं? सिलेंडर तर आहे, काही सांगता नाही येत, ह्या सरादा सुरादामध्ये येतेच पाऊस. हो ते शेगडीच घ्यावं लागते. आता माणूस म्हणते काळ्या कुळ्या आहेत घरी, कशाला शेगडी ना कशाला गॅसचा वापर करायचा. हं? चुलीवरचा स्वयंपाक वेगळाच नाही का? हो पण आता मग असं पाण्या पावसात नाही जमत ना, किती लाल लाल डोळे झाले. ताई आणा ना लवकर फडका. हो हो आणते आणते. बापा हा पांडू इथंच झोपला का ते सोप्यावर?
हो टीव्ही पाहता पाहता झोपून गेला कधी तर माहितीच नाही. अं, ललिता झाला का स्वयंपाक झाला का? किती वेळ आहे?
झाला झाला स्वयंपाक वगैरे झाला, आटोपला, फक्त थोड्याशा पोळ्या आहेत तर बनवत आहेत. मी का म्हणतो आता तोपर्यंत आपण नैवेद्याच्या वगैरे करून टाकू, हं? उपार गिपार टाकून देऊ आणि मग नंतर बोलवायला चालले जा तुम्ही जेवण करायसाठी.
तर तू कर ना तर उपाराचा, मी बोलवून आणतो.
काजी बापा, हं, तुमचे आई वडील हं, तुम्ही नैवेद्य दिले पाहिजे, उपार दिले टाकल्या पाहिजे, तर मला म्हणता. त्या गुड्डीनं हारी वगैरे ओवलं तर कुठे ठेवलं?
आहेत आहेत, त्या तिथंच आहेत, ठेवल्या आहेत.
आणि पात्राड द्या ना, मोवाच्या पानाची पात्राड बनवले होते ना तुम्ही?
बापा, ते ओट्यावरच तर ठेवला हो ना.
असा का, ओट्यावर आहे का? चला आता मी काढतो, उपार टाका तुम्ही. मला म्हणतात उपार टाक म्हणून. तुमच्या हाताचा पावन होईल की माझ्या हाताचा?
बापा, तर तू इथं सुनच आहे ना.
असं नाही राहत बापा, पोरगा टाकते उपार. हो ना, पंखा की चालू करा ना, त्या पांडूला गरमी नाही होईल का? आतमध्ये झोपून दिले असते त्याला बेडरूममध्ये, इथे सोफ्यावरच कोणी येतील ना आता बसतील नाही का?
आता वेळ आहे ना, वेळ आहे आता, उपार वगैरे टाकू, मग वाटल्यास आतमध्ये झोपवून देतो नेऊन. उठेल म्हणलं म्हणून राहू दे म्हणलं, आता इथंच झोपला आहे तर.
हो, तो पण आहे म्हणा.
मग जेव्हा येतील जेवणारे तेव्हा पाहू मग. मग तो आपल्या मम्मीला कामं नाही करू देत ना, हं? त्रास देते, राहू दे झोपला.
हो बापा, मोठा बुजबुज बुजबुज करते समोर समोर. चला पटकन आता तुम्ही.
चल ना बापा, तू उपाराचा काढ तसंही का तोही मीच काढू?
नाही हो, काढते ना मी. हो या ना.
हो आलो आलो, हेही ना ललिताई.